नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण व्हिडिओ बनवतोय बारा डिसेंबरसाठी. पहिल्यांदा लेवल आहे निफ्टी चोवीस हजार सहाशे पन्नास ते चोवीस हजार सहाशे पासष्ट हा एक झोन बनलेला आहे आणि चोवीस हजार सहाशे पासष्टच्या वरती ज्यावेळा मार्केट ओपन असेल त्यावेळेला तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली मार्केट असेल तर तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे बारा डिसेंबरसाठी त्रेपन्न हजार पाचशेचा रेझिस्टन्स आहे आणि याच्यावरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि त्रेपन्न पाचशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली नवीन बॅच एकोणीस डिसेंबरपासून चालू होते, गुरुवारपासून, आणि ही बॅच सकाळची दहा ते अकरा असं टायमिंग आहे. यामध्ये तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा उपलब्ध आहेत. त्याशिवाय आपण बॅचच्या पंधरा दिवसाचा कालावधी असतो आणि सातव्या दिवसापासून आपण रिअल टाईममध्ये प्रॉफिट घ्यायला सुरुवात करायला सांगतो स्टुडंटना. आणि लाईव्ह सेशन, लाईव्ह मार्केटमध्ये मी दररोज तुमच्यासोबत असतो आणि तेही लाईफ टाईम. आणि या सेशनमध्ये आपला प्रत्येक स्टुडंट हा किमान एक हजार रुपये कमवू शकतो. जर तुम्हाला आपल्या ऑफिसला व्हिजिट द्यायचं असेल आणि प्रॉफिट सर्वांचे पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी साडेनऊ ते दहा या वेळेमध्ये आप क्लासला व्हिजिट करू शकता आणि प्रॉफिट पाहू शकता. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करून ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.